सोमवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये decent foundation Pune, Shankar eye hospital Panvel, Suvarnayug Yuva Manch Aale व ज्येष्ठ नागरिक संघ आळे संतवाडी कोळवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं सातवे मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये एकशे बहात्तर जणांची नेत्र तपासणी करण्यात आली आहे व बेचाळीस नेत्र रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकर I hospital Panvel या ठिकाणी पाठवण्यात आले. जुन्नर तालुक्यात डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून मागील दहा महिन्यात आठ शिबिरं संपन्न झाली असून दोन हजार पेक्षा जास्त मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण झाल्या आहेत. नागरिकांना त्यासाठी एकही रुपया खर्च करावा लागत नाही. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्याची औषधे या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. तसेच या शिबिरामध्ये तिरळेपणावरील शस्त्रक्रिया देखील मोफत केल्या जाणार असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र बिडवई यांनी केलंय. याप्रसंगी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, माजी पंचायत समिती सदस्य जीवन शिंदे, विवेक काकडे, ऋषिकेश कुऱ्हाडे, शंकर आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील व त्यांची सर्व टीम, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष भागाजी शेळके, उपाध्यक्ष किसन जाधव, सचिव शिवाजी कुऱ्हाडे, सहसचिव नामदेव दिघे, माजी सैनिक जालिंदर माळी, सखाराम कुऱ्हाडे, नागेश कुऱ्हाडे, किसन बहिरट, हिरोजी कुऱ्हाडे, पांडुरंग गाडवे, मंगल कुऱ्हाडे, योगेश वाघचौरे, आशा सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.